नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपला लाडका अभिनेता अभिषेक रहाळकर ह्याच्याविषयी माहिती. विविध TV मालिकांमध्ये सहाय्यक भूमिकेत दिसणारा अभिनेता अभिषेक रहाळकर सध्या स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसत आहे. या मालिकेत अभिषेक पहिल्यांदा मुलगी झाली हो फेम अभिनेत्री दिव्या पुगावकरसोबत स्क्रीन शेअर करत आहे. अभिषेकचा जन्म नाशिक या ठिकाणी झाला असून त्याने त्याच ठिकाणी शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आहे. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची विशेष आवड होती. त्याने अगदी सुरुवातीपासून मराठीसह हिंदी आणि उर्दू भाषा शिकण्याचा कलेवर भर दिला आहे. केवळ मालिकाच नव्हे तर मराठी आणि उर्दू गझलांचे कार्यक्रम सादर करतानाही आपण अभिषेकला पाहिले आहे. त्याचे भाषेवरील प्रभुत्व त्याच्या बोलण्यातूनच स्पष्ट जाणवते. मात्र तुम्हाला माहीत आहे का, कालविश्वा नव्हे तर वेगळ्याच क्षेत्रात करिअर करायचे अभिषेकचे स्वप्न होते. फार कमी जणांना माहीत आहे की अभिषेकने 5 वेळा IPSC परीक्षा दिली होती, पण तो यशस्वी होऊ शकला नाही. अभिनेत्याने सरकारी नोकरी मिळवण्यासाठी इतर परीक्षाही दिल्या. त्या परीक्षांमध्ये काही कारणांमुळे तो अयशस्वी ठरला. अर्थात अभिनयाच्या वाटेवर त्याचं भविष्य होतं. गेल्या काही काळापासून लागोपाठ त्याने उत्तमोत्तम मालिकांमध्ये काम करत अभिनयाची चुणूक दाखवली आहे. अभिषेकने अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये त्याच्या जीवनातील संघर्षाबद्दल सांगितले. त्याने असे म्हटले की इंडस्ट्रीमध्ये भूमिका मिळवण्यासाठी त्याने अनेक ऑडिशन्स दिल्या आहेत. या ऑडिशन दिल्यानंतर नकार मिळाल्याने काही काळ त्याने नैराश्याचाही सामना केला. त्याला छोटी मोठी कामं मिळत होती. मात्र अभिनेत्याला पहिला मोठा ब्रेक कलर्स मराठीच्या स्वामिनी या मालिकेतून मिळाला. रमा माधव यांची प्रेमकहाणी पेशवाईच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय होता. या प्रेमकहाणीवर आधारित मालिका स्वामिनीमध्ये अभिषेकने सदाशिव पेशवे यांची भूमिका साकारली. यापूर्वी त्याने काही नाटकांमध्ये काम केले होते. मात्र सदाशिवरावांची भूमिका त्यांच्यासाठी मौलाचा दगड ठरली. त्याच्या भूमिकेने आणि चपखल लूकमुळे अभिनेत्याने चाहत्यांना आकर्षित करून घेतले. स्वामिनीनंतर अभिषेक झी मराठीवरील तू तेव्हा तशी या मालिकेत झळकला. या मालिकेत स्वप्नील जोशीच्या धाकट्या भावाची भूमिका साकारली होती. अशाच नवनवीन कलाकारांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.